गुड नाईट मित्रांनो. आणि व्हिडिओ काढायचा असा मुद्दा की म्हणजे मी आता इथं तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना चार पाच दिवस झालं मला माहेरी सोडलेलं आहे. पण घरचे कधी विचारतात की बाबा इतके दिवस तू न राहणार आहे, आता कशी काय राहते बाबा इतके दिवस. प्रांजल पण रडते, प्रांजलला सवय नाही, प्रांजलला असं मोकळ्या वातावरणात खेळायची बिळायची सवय, त्यामुळं मग प्रांजल रडती म्हणून मी आजूलाच फोन केला. तो मला काय बोलला काय नाही हे बघा तुम्ही आणि मग मला सांगा चूक माझी आहे का त्यांची.
कुठे आहे बोल तू.
कुठं आहे पण बोल तू, म्हणजे विचारायचं नाही का कुठं आहे काय आहे? दुसरी बायको केली म्हणजे म मला विच माझा अधिकारच नाही राहिला, म्हणजे मी काही विचारायलाच नाही पाहिजे हा ना.
काय?
अहो दुसरी बायको केली म्हणजे माझा अधिकारच नाही राहिला, मी विचारायलाच नाही पाहिजे हा ना, कुठे आहे काय आहे, उठले बसले काही विचारायलाच नाही पाहिजे.
आई आहे. हम्म, आई आहे इकडे.
हां
आई इकडेच आहे बोल.
हां हां काय करायचं? मी किती दिवस माहेरी थांबायचं? पोरगी रडती, पोरीला घरची.
की मग तिला राहावं लागेल.
हां कसं
काय म्हणली तू?
म्हणलं पोरगी रडती, तिला तिचं काय बघाय नको का? तिला घरच्यांची आठवण येते, ती इकडं कधी राहिलेली नाहीये.
तुला घेऊन जा की मग मम्मी पप्पाकडे जा.
मम्मी पप्पाकडे जाऊन काय करू मी एकटी? मला काय त्यांच्यासोबत संसार करायचा का काय?
मग काय करायचं?
हां तुम्ही तिकडे मजा मारता दुसऱ्या बायको संग, मी त्यांच्यासोबत संसार करू काय?
हं.
हं.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे मी काय कथा बिथा सांगू राहिले काय? म्हणजे म्हणजे
अरे तुला म्हणतं की जाय की मग घरी, दोघीला राहणं होतं का?
नाही दोघीला नाही राहणार. मला कशी माहेर येऊन सोडलं मग तसंच न्यायला पण यायचं ना.
हं?
तुम्ही कसं मला माहेर येऊन सोडलं तसं न्यायला पण यायचं.
यायला आता मी जरा गाडीवर आलोय.
हं.
हं.
मला काय सांगता गाडीवर आले आणि कोणासाठी एवढे गाडी धंदा बघू राहिले, कोणासाठी एवढे पैसे बिशे कमवू राहिले? हं?
तर दोन बायका सांभाळायच्या म्हणल्यावर.
मला नको बाबा, मला सांभाळायची काही गरज नाही, मी माझे पोट पाणी बघू शकते. पण मला काय म्हणायचंय, पण किती दिवस थांबायचं? अशी माहेरची लोक काय म्हणत असतील मला, नावं ठेवतील का नाही, कधी इतक्या दिवस नाही आली. हा लव्ह मॅरेज केलं ते केलं आणि वाटोळं झालं म्हणा.
लय दिवसातून आली, लय दिवसातून आली म्हणून म्हणा.
लव्ह मॅरेज केलं ते केलं आणि वाटोळं केलं हा ना.
कसं राहायचं? लय दिवसातून आले म्हणा म्हणून राहिली.
हं. इतके दिवस असतात काय, एक महिना दोन महिने,
महिना झाला काय तुला? सर सात आठ दिवस नाही झाले.
सात आठ दिवस झाले पण पण आता होईनाच महिना,
का होईन महिना?
होईन महिना. किती टाइम लागतो महिना जायला आणि सरायला? हां
तुझं तिकडे तुम्हाला दोघे जावं लागेल, बघा काय नियोजन करा.
नाही मला दोघींना नाही जमणार, आपल्याला ते तसलं जमणारच नाही.
हा मग तिला इकडेच होतो आणि तुला तिकडेच होतो.
मग मग तिला तरी तिकडं काय ठेवायचं, द्यायची तिच्या तिच्या घरी लावून.
हां.
हां काय ठेवायचं तिला?
प्यार किया है तो डरना क्या.
हां मग माझ्या संग काय केलं तर?
प्यारच केलं की मग तुलाच म्हणलंय.
हां हां मला म्हणलंय म्हणजे ही कुठली बोलण्याची पद्धत? मी सिरियस होऊन बोलते आणि मस्करीच करून राहिले.
मस्करी काय?
हं.
बोल.
बोल नाही, काय करायचं याचा मुद्दा सांगा.
हां.
बोल काय बोल.
मुद्दा काय तुला सांगितलंय, मम्मी पप्पाकडे जाय म्हणून. सकाळी लक्झरी, रात्री आत्ता लक्झरी असेल बस.
हां, माझ्या घरातले कसे म्हणतील बरं, तिकडे नवऱ्याने दुसरी बायको केली आणि तू जा म्हणून लसगरीने. त्यांना आहे का नाही माही काळजी बिळजी?
हम्म, मग
हां, आहे का नाही?
आहे ना काळजी.
मग
प्रत्येक घरच्या काळजीच असती.
हं. मग मग किती दिवस थांबायचं? मला घरचे विचारणारे सगळे म्हणतात लव्ह मॅरेज करू नको म्हणलं, केलीस लव्ह मॅरेज आणि आता भोग तुझ्या कर्माचे फळ. म्हणजे जो फायदा घेतला तुम्ही साऱ्यांनी मिळून मा, हा ना?
कर्मा बिर्मा काही नाही आहे, कांड बिंड काही नाही. कर्म कांड हे सब झूठ मोह माया है.
हं. हा फायदा घेतला. मला पहिलंच म्हणले असते बाबा मा काय असं दोन दोन बायका लागते मला, तीन तीन लागत्यात, मी कधी करू शकतो. मी खरं शपथ लग्नच नसतं ना केलं.
असं काही नाही, कोण म्हणलं तुला?
पोरीची तरी मया दया मया काही आहे ना बाबा, आपल्याला तीन वर्षाची पोरगी आहे, आपण काय करायला पाहिजे काय नाही. हा आता तिच्या शिक्षणाच शिक्षणाचं पाहायचं का तुमच्या असे लपडेच बघत बसायचे आम्ही.
दयामाया
हा
शिक्षणाचं काय ते तिला विचार कितीच म्हणले की दुसरी मम्मी आणायची.
हां हां तिला काय काम आहे, ती बारीक आहे, तिला काय कळतं दुसरी मम्मी आणायची आणि तिसरी मम्मी आणायची. तिला बोल म्हणलं ती बोलती.
हम्म.
हम्म. ती काय म्हणणार आहे? हम्म?
हा.
त्या बयाला सकट लाज वाटाना, आपण कसं काय बाबा लग्न झालेल्या माणसासोबत राहावं म्हणून. हा तिला पण अक्कल नाही हा ना. हा
तिला कसं काय अक्कल नाही? तिला अक्कल आहे ना.
एवढं आपण ह्याचं लग्न झालं, आपण कसं काय बाबा ह्याच्यासोबत लग्न बिग्न करा. हा
तिने आता प्रेम करून बसली काय?
नाही नाही, तुम्हाला आहे ना बघते मी माझ्या माझ्या पद्धतीने. तुमचा काय असेल नसेल निर्णय मला सांगा. ठेवते आता मी फोन, नंतर करते मी निवांत फोन. आता मला काय असेल निर्णय सांगून द्या.
मी नाही सांगितलं तुला मम्मी पप्पाकडे जाय तू का पुढे.
मी नाही त्यांच्यात, मी नाही, मला न्यायला यायचं. मी माझ्या मला जसं सोडलं तसं न्यायला यायचं आणि उद्याच यायचं न्यायला. तुम्ही तुमच्या पद्धतीने पहा काय करायचं करा.
मी गाडी आहे आता, मी नाही येऊ शकत, मी येईन नंतर.
बरं बरं बरं, बघू ना किती दिवस गाडीवर आहे किती दिवस नाही. आले की पहिली ती गाडी विकते, त्या गाडीमुळे तर सारा कुटाणा झालाय.
काय नाव आहे काही काय
तुमच्या गाडी नावावर नसली तर मी मी घेऊन दिलेली.
काय घेऊन दिली? किती पैसे दिले तो गाडीला?
लोन तुम्ही मारलंय तरी कष्ट माझे आहेत ना सारे.
हम्म, नाही नावावर लोन आहे.
हां मग आता कळायला लागलं का माझ्या नावावर लोन आहे, तुझ्या नावावर लोन आहे. बारा भानगडी फोडायच्या नाही, फाटे फोडायचे नाही. काय असेल नसेल मला सांगा उद्या सकाळी, बघू आपण काय आहे काय नाही. ठेवू का?
ठीक.
आणि बघितलं ना तुम्ही कसा बोललाय, काय बोललाय, किती चुकीचं बोललाय. मग तुम्हाला काय वाटतं ह्याच्यातून मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि माझा हा पूर्ण ब्लॉग आवडला असेल म्हणजे मी हे लोकांपर्यंत पोचवते, कारण ह्या चूक माझी नाही आहे म्हणून पोचवते, म्हणून मी ह्या रेकॉर्डिंग टाकते. जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका.
जर नाही मला अजून पुढं चालून सांभाळलं तर मला हा यूट्यूबचाच आधार आहे आणि तुमचाच आधार आहे. प्लीज सपोर्ट करा आणि सबस्क्रायबर करा.